Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सत्यशोधक सिनेमाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा येथे आझाद स्वराज्य बहुजन संघटनाद्वारा स्नेहल सिनेमागृह येथे दिनांक 21/1/2024ला सत्यशोधक सिनेमा दाखवण्यात आला. त्यामध्ये लोकांनी एकच गर्दी केली होती. कित्येक लोकांना परत जावे लागले. सत्यशोधक हा सिनेमा क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित असल्यामुळे त्या काळात महिलांवर झालेल्या अत्याचारावर महात्मा ज्योतिबा फुले यांनी समोर येऊन जातीवादी लोकांविरोधात कसे प्रतिकार केले याचे चित्रण केले आहे. त्यातल्या त्यात सावित्रीबाई फुले यांनी पुढाकार घेऊन स्त्री शिक्षणाविषयी सुद्धा चित्रण केले असल्यामुळे सिनेमाला स्त्रियांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.